गाव पातळीवर प्रभावी आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा देण्यासाठी वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पूर्ण क्षमतेनं काम करणं गरजेचं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांवर सकाळी 8:30 ते 12:30 या कालावधीत OPD सेवा सुरू राहिली पाहिजे, अशा सक्त सूचना आरोग्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी डॉक्टर रामजी आडकेकर यांनी दिल्या. वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते.
जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात शुक्रवारी आरोग्यविषयक आढावा आणि कार्यशाळा पार पडली. जनतेपर्यंत सुलभ पद्धतीनं आणि गुणवत्तापूर्ण वैद्यकीय सेवा पोहोचवण्यासंबंधी आरोग्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी डॉक्टर रामजी आडकेकर यांनी मार्गदर्शन केलं. आरोग्य उपकेंद्रातील समुदाय आरोग्य अधिकारी आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सकाळी 8:30 वाजता नेमणुकीच्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे. सकाळी 8:30 ते 12:30 वाजेपर्यंत OPDत रुग्ण तपासणीचं काम पूर्ण क्षमतेनं झालं पाहिजे. त्यानंतर समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांनी दुपारी 1:30 ते 5:30 वाजेपर्यंत गृहभेटीच्या माध्यमातून रुग्णांचं प्रबोधन करणं आवश्यक आहे. सरकारी आरोग्य केंद्रात प्रसूतीचं प्रमाण वाढवण्यासाठी तत्पर आणि प्रभावी सेवा दिली पाहिजे. काही समुदाय अधिकारी गृहभेटीला जात नाहीत, पण त्या कामाचा इन्सेंटिव्ह घेतात. या प्रकाराची गंभीर दखल घेतली जाईल, असा इशारा डॉक्टर आडकेकर यांनी दिला. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडेकर, क्षयरोग अधिकारी हर्षला वेदक, कुष्ठरोग विभागाच्या सहसंचालिका हेमलता पालेकर, डॉक्टर उत्तम मदने, डॉक्टर फारुख देसाई, डॉक्टर विनोद मोरे उपस्थित होते.